नमस्कार, मी अशुतोष गोवारीकर, चित्रपट निर्माता, दिग्दर्शक. मला धैर्य, परंपरा आणि परिवर्तनाच्या कथांनी नेहमीच प्रेरित केलं आहे. आज मला महिला सक्षमीकरणाच्या क्षेत्रात अद्वितीय कार्य करणाऱ्या चेतना गाला सिन्हाजी यांच्याशी संवाद साधण्याचा सन्मान मिळतोय. त्या माणदेशी फौंडेशन आणि माणदेशी महिला सहकारी बँकेच्या अध्यक्ष व संस्थापिका असून त्यांनी ग्रामीण महिलांसाठी संधी निर्माण करत सामाजिक कार्याचे आव्हान घेतले. चेतनाजी, आपले स्वागत आहे.
नमस्कार आशुतोषजी. सो आज आपण इथे चर्चा करतोय काय वेगळ्या महिलांची, आणि त्या महिला ज्यांनी खरं स्वतःचं आयुष्य तर बदललंच आहे, पण मला काय खूप शिकवून गेलेले आहे.
हं. हं.
आणि ह्या महिला माणदेशी महिला बँकेत आहेत, ह्या महिला माणदेशी उद्योगिनी स्वतः उद्योजक आहेत, आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या महिला आता मुंबईत पण येणार आहेत.
हं.
त्यातल्या सुनीता, त्या करतायत मातीकाम.
सुनीता म्हणजे मला आठवतंय खटावकर ना?
हां, सुनीता खटावकर, त्यांचं काम आहे मातीची भांडी बनवणे.
हां, खटावकर. हं. हं.
आणि त्यांनी खूप संघर्ष केलं. म्हणजे संघर्ष कसाचं, तर ही मातीची भांडी बनवणं सोपं नाही आहे. ती माती आणणे, ती माती भिजवणे, त्याला मिक्स करणे, त्याची भांडी बनवणे.
हं.
आणि परंपरेच्या दृष्टीने त्यांच्या समाजात ह्या महिला भांडीला आकार देण्याचं काम त्यांना अलाउड नव्हतं, परवानगी नव्हती.
हं, हं. हं.
का? कारण भांडी बनवताना चाकावर जे आकार दिलं जातं तो आकार महिला नाही देऊ शकत, चाकावर महिला बसूच शकत नाही.
हां. अच्छा.
मग सुनीताने सांगितलं की पण मला फक्त माती कालवायची आहे, माती आणायची आहे तर करायचंच आहे, करते मी, पण मला भांडीला आकारही द्यायचा आहे, मातीची भांडी जी बनवतो ते म्हणजे आपण बघताय इथे.
हं.
तर ते म्हणले पण सांस्कृतिकदृष्ट्या हे परवानगी नाही आहे.
हां.
ते म्हणले नाही मी करते.
हं.
आणि सुनीताच्या सासऱ्यांनी ते बघून म्हणलं की करू द्यायला पाहिजे तिला. आणि त्यांनी पहिला अशा महिला असतील त्या समाजात की त्या चाकावर बसून भांडीला त्यांनी आकार दिलं आणि सुंदर मातीची भांडी बनवतात सुनीता खटावकर, जी आता पाच ते नऊ फेब्रुवारीला माणदेशी महोत्सवला मुंबईला येत आहे नरे पार्क इथे, त्यांच्या अशा सगळ्या भांडी घेऊन.
हं.
आणि मला खूप अभिमान वाटतो सुनीताचा की एवढं संघर्ष करून त्यांनी शतकांचं जे अन्याय होतं महिलांचं ते त्यांनी संपवलं आणि आपलं मातीशी नातं जोडलं.
हं. किती प्रेरणादायक कथा आहे ही चेतनाजी. हा सुनीताचा जो आत्मविश्वास आणि धैर्य आहे ना, हा खरोखरच रूढी परंपरांना आव्हान देणार आहे.
या निमित्ताने माणदेशी महोत्सवाची आठवण येते, जो ग्रामीण महिलांच्या उद्योजकतेचा, संस्कृती आणि नवकल्पनांचा वार्षिक उत्सव आहे. एका साध्या संकल्पनेतून तो एवढा मोठ्या व्यासपीठात कसा विकसित झाला हे पाहणं खरंच खूप अद्भुत आहे चेतनाजी.
खरं म्हणजे मला असं आज बोलताना आशुतोषजी हे वाटतं की ह्या लाखो महिला ग्रामीण भागात कुठे छोट्या छोट्या खेड्यात असतात आणि त्या खेड्यातून ते स्वतः शेती करतात, ते स्वतः त्यांचं माल विकतात आणि हे करताना त्यांचा उत्साह एवढा कष्टातनं पण इतका दिसतो.
हं.
उदाहरणार्थ नंदाताई, नंदाताई शेलार, सातारा जिल्ह्यातल्या छोट्याशा गावात ती शेती करतात, पण त्यांची खासियत काय तर ते तांदूळ पिकवतात आणि ते पण इंद्रायणी तांदूळ.
हं. हं. अच्छा.
महोत्सवमध्ये, पहिल्या महोत्सवमध्ये माणदेशीचा त्या त्यांचा तांदूळ एका घमेल्यात घेऊन आल्या.
हं.
त्यांच्या मनात होतं की माझं माल किती खपेल, माझ्याकडनं कोण घेणार आहे, मी आपली साधी एक शेतकरी.
करेक्ट. हं.
पण एक दोन तासात लोकांनी इंद्रायणी तांदूळ घेतलं, काही लोकांनी शिजवलं आणि परत आलं की आम्हाला अजून पाहिजे.
हं.
पहिल्या दिवशीतच त्यांचा माल संपला आणि त्यांना सगळं माल मागवावं लागलं.
क्या बात है!
आणि ह्या महिला म्हणजे नंदाताई आज त्यांनी महोत्सवमध्ये त्यांचा इंद्रायणी तांदूळ टनाने विकतात. एवढंच नव्हे तर त्यांच्या आजूबाजूच्या शेतकरी महिलांचं ते माल घेतात, पण नवीन महिलांना त्यांनी महोत्सवमध्ये यायला प्रोत्साहित केलंय आणि अशी कितीतरी असंख्य शेतकरी या माणदेशी महोत्सवमध्ये येणार.
वा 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 वा, विलक्षण आहे, विलक्षण आहे. मी महोत्सवाच्या सुरुवातीपासूनच त्याचा भाग राहिलेलो आहे आणि त्यामुळे मी त्याची अप्रतिम प्रगतीही बघितलेली आहे. दरवर्षी मला इथल्या कथा ऊर्जा, नवकल्पना आणि प्रेरणा देतात आणि यावर्षी असं ऐकण्यात आलंय की महोत्सव आणखी भव्य होणार आहे. तर यावर्षी प्रेक्षकांना काय अनुभवायला मिळणार आहे?
ह्यावर्षी महोत्सव ग्राउंडवर होतोय आणि ते पण नरे पार्क इथे.
हं.
आणि तो जो ग्राउंडवर महोत्सव होणार, हे शेतकरी, कुंभारकाम करणारे, स्वतः लाईव्ह काम करणारे, आपल्याला हे सगळं दिसतं, हे सगळं ते तिथे बनवतील आणि तिथे विकलं जाणार.
हं. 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 हं.
म्हणजे तुम्हाला पाहिजे तसं बनवून पण घेऊ शकता आणि तुम्हाला पाहिजे तसा आकारही करून घेऊ शकता.
आणि बघून शिकायला पण मिळेल.
या आणि तुमच्या लहान मुलांना बघायला मिळेल, ज्यांनी कधीच आता बघितलेलं नाही आहे की हे जाते खलबत्ते कसे बनतात, हे त्यांना बघायला मिळेल.
हं, हं. हं. होय. हं. हं. सुपर्ब.
दुसरी महत्त्वाची गोष्ट की ह्यावेळी महोत्सवमध्ये दरवर्षी जयवंती येते, ह्या वर्षी पण त्या येणार आहेत.
हं.
जयवंती म्हणजे आपण त्यांना महोत्सवमध्ये भेटलाय ना,
अच्छा, त्या त्या आदिवासी ज्या आहेत त्या.
हां, नाशिकच्या, हां
हां. त्यांनी जो तेल बनवलं त्याची ती खूप खूप म्हणजे अद्भुत आहे त्यांची कथा.
हां, तर त्या जयवंती आदिवासी महिला आणि ते निरगुडीचे पाल्याचं तेल बनवतात.
हं.
आता आपण खूप आदिवासी लोकांचं ऐकतो, ते जंगलात राहतात आणि म्हणजे झाडांबरोबर आणि पक्षीबरोबर राहतात, पण त्याच्याबरोबर त्यांचं एक वेगळं ज्ञान पण आहे की त्या झाडपाल्यातून ते औषधं बनवतात, तेल बनवतात, जे बाकीच्या लोकांना गुडघ्याला लावायला त्याचा उपयोग होतो आणि रिलीफ मिळतो.
होय, होय. हं. हं. हं.
तर जयवंती त्यांच्या जंगलात राहतात, तिथले तांदूळ, तिथली डाळ तर ते घेऊनच येणार, पण ते तिथले जे औषधी पाला आहे त्याच्या औषधं बनवून घेऊन येणार.
बरं. हं.
मला नेहमी असं वाटतं की आदिवासी भागात राहणारे किंवा जंगलमध्ये राहणारे आदिवासी, त्यांचा एक जंगलाचा ज्ञानाचा भंडार आहे
ब बिलकुल, I absolutely agree. Yes. हं.
आणि ते ते घेऊन येणार आहेत झाडपाल्यांची औषधं.
हं.
आणि दरवेळी महोत्सवमध्ये मुंबईचे लोक त्यांच्या सायंटिफिक अप्रोचनी खरेदी करतात.
करेक्ट.
म्हणजे महोत्सव एक असा मिलन आहे की जी ट्रायबल लोक आहेत, आदिवासी लोक आहेत, त्यांचा ज्ञान, त्यांची संस्कृती आणि मुंबईचे लोकांचा एक वैज्ञानिक अप्रोच, हे दोन्हीचा मेळ या माणदेशी महोत्सवमध्ये.
हं. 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 कमाल आहे. कमाल, कमाल, कमाल. तर आता आपण महोत्सवाच्या या वर्षीच्या वैशिष्ट्यांवर बोलूया. यावर्षी महाराष्ट्र आणि मान देशातील खास पदार्थांसाठी लाईव्ह फूड स्टॉल्स, मातीची भांडी, दगडी खलबत्ते आणि कोल्हापुरी चप्पल त्यांना तयार करण्यासारखा लाईव्ह क्राफ्ट डेमो आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि तसंच वारली पेंटिंग्स आणि दागिन्यांच्या निर्मितीवर कार्यशाळा आयोजित केल्या जाणार आहे. तसंच शेतकऱ्यांची ताजी उत्पादने जसं की गूळ, डाळिंब, देशी कडधान्य आणि शेळीचं तूपही उपलब्ध असेल. क्या बात है चेतनाजी, एवढं सगळं आहे, अजून काही आहे का?
आम्ही तर अख्खं गावच घेऊन येणार आहे नरे पार्कमध्ये.
<laughs> हां.
आणि तुम्ही बघाल की खेड्यात ज्यावेळी पाऊस हवा असतो त्यावेळी शेतकरी नंदीबैलचा वापर करतो. नंदीबैल सांगतो पाऊस येणार की नाही, तो नंदीबैल पण येणार आहे.
हम्म. वा,
अभंगासाठी वारकरी पण येणार आहे, पिंगळा पण येणार आहे आणि सकाळ सकाळी वासुदेव उठवतात ते वासुदेव पण येणार.
अरे बाबा, क्या बात है. वा.
आणि माणदेशी मुलींचं रेसलिंग, शेतकरी बैठक आणि महाराष्ट्राचे लाडके अवधूत गुप्तेंचं परफॉर्मन्स होणार आहे.
हम्म. वा वा वा. Avadhoot, you might not know, माझा फेवरेट कंपोजर आहे आणि फेवरेट डायरेक्टर पण आहे.
त्याचबरोबर तरुण पिढींचं अभंग रिपोस्ट, म्हणजे फ्युजन आहे अभंगाचं आणि तरुण म्युझिकचं.
अच्छा, म्हणजे अभंग रिपोस्ट हा काय बँड आहे का?
हा,
ओके, एक्सलंट. हे खूप एक्साइटिंग आहे सगळा प्रोग्राम.
हे सगळंच गावची संस्कृती घेऊन माणदेशी नरे पार्कमध्ये येते.
हं. ओके.
आणि ह्याच्याबरोबर मला सांगायला अभिमान वाटतो की एवढी वर्ष ह्या महिलांनी एवढं संघर्ष केलं, हे सगळं उभं केलं, शेतकरी पुढे आले.
हं.
हा वर्ष माणदेशी साजरा करते, सेलिब्रेट करते वन मिलियन विमेन.
वाह! वाह! क्या बात है! That's that's clap worthy.
तर हे सगळे वन मिलियनचं सेलिब्रेशन माणदेशी नरे पार्क इथे आणणार आहेत. आणि आमच्याबरोबर ह्या महोत्सवमध्ये कौसर नदाफ येणार आहेत, त्यांची गे झेन आणि गोंगडी घेऊन.
अच्छा, अच्छा. कौसर नदाफजी, त्यांना मी लास्ट टाईम भेटलो होतो.
हां, तर ते झेन आणि गोंगडी बनवतात.
हां. ओके. ओके.
कशातून बनवतात? तर शेळी मेंढीचा उन्हातून, वूल वूलमधनं.
हं. हं, हं.
आणि तो झेन गोंगडी मुंबईकरांना बघायला मिळेल की ते जे उत्पादने आहे ते खरं तर लूम्स इन्व्हेंट व्हायच्या आधी बनव बनवत होते.
अच्छा.
हां, म्हणजे त्यावेळी लूम्स नव्हते, फक्त चरख्यावर धागा करणे आणि आपल्या हाताने हे गोंगडी आणि मॅट्स बनवणे.
ओके. हं, हं.
ती कला आमच्या भागातल्या कौसरसारख्या आणखीन महिला घेऊन येणार. आपल्याला जैन गोंगडी बघायला भेटणार, खरेदी करायला मिळणार. हे सगळा माणदेश नरे पार्कमध्ये येणार आहे.
अद्भुत आहे तुम्ही हे सांगताय. हे मला म्हणजे मी मला उत्कंठासारखी माझी वाढती आहे, मला बघायचं आहे हे. तर सुमारे चारशे महिला उद्योजक, शेतकरी आणि कारागीर एकत्र येणार असल्यामुळे माणदेशी महोत्सव दोन हजार पंचवीस हा ग्रामीण नेतृत्व, नवकल्पना, टिकाऊपणा आणि संस्कृतीचं एक अविश्वसनीय प्रदर्शन ठरेल. तर चला, आपण सर्वजण ग्रामीण महाराष्ट्राच्या आणि त्याच्या अविश्वसनीय महिलांच्या उत्साही भावनेचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांचा उत्सव साजरा करण्यासाठी एकत्र येऊया. तर तिथे आपण भेटूया या सगळ्यांनाच आणि चेतना गाला सिन्हा यांना पण.
नमस्कार.
नमस्कार.